चला नमस्कार मित्रांनो, मी अंकुश आंबेकर स्वागत करतो तुमचा रायगडकर अंकुश या यूट्यूब चॅनलवरती. चला मित्रांनो, गावी आलो आहे आणि गावाची पहिलीच व्हिडिओ आहे दुपार दुपारी. आता बघा, हे आम्ही सगळे आमच्या घरचे फॅमिली मेंबर जातो आहे चिंचा काढायला. हे बघा, दुपार आहे, ऊन पण भरपूर लागतं आहे जबरदस्त. इकडे शेती पण झाली कापायला, पण पावसाने गडबड केले तरी लोकांनी थोडे थोडे कापून घेतले. हे बघा, उन्हाचा लय कडाका आहे. आणि इकडून बघा नजारा दिसणारा गावचा, डोंगर पण पुरे हिरवेगार हिरवेगार झालेत. आणि इकडे आमची मराठी शाळा, ती आता सध्या बंद आहे, कारण की गावामध्ये कोणच नाही त्याच्यामुळे तो पण कापायला झालेत. हे बघा, हे आमचं इथं सण आहे होलीचा. इकडे आमची होळी होते. आणि इकडे तला. आणि हे बघा चिंचेचं झाड बघा केवढं आहे, भरपूर मोठंच आहे चिंचेचं झाड. हे बघा, हे छोटंसं चिंचेचं झाड, चिंच काढायला आले त्याच्यावरती, चिंच झाले त्याच्यावरती बऱ्यापैकी.
ये ये आरामात.
मरशील काले आहे, एकुलता एक आहेच.
चला मित्रांनो, हे बघा एवढा चिंच भेटला. आणि चिंचेचे झाड पण बघा किती छोटा आहे, छोटासाच आहे. आणि इकडं आमची पाण्याची विहीर आहे, आता नवीन बांधलेली आहे दोन वर्षापूर्वी. चला मित्रांनो, चला आता परतीचा प्रवास.
किती लोड टाकला.
हा हा ऊन पण खूप आहे, तर जातो जरा फटाफट घरी जातो. चला मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे. इकडे गॅसवरती बघा चहा झाले आणि आज चिकन घालतोय माझ्या हातून. आमच्या विंडोतून दिसणारा नजारा बघा. इकडे आमचं गणपती मंदिर, समोर आहे ते रोड आहे, हा रोड आहे. आणि इकडे आमची शेती आहे सगळी. चला फटाफट जेवण घालून घेऊया मित्रांनो. मी लसूण टाकून घेतलं, कांदा, मिरची. चिकन सुका होतोय, दोन बनवायचे, एक ग्रेव्हीवाला एक सुका. तर चला फटाफट बनवून घेऊया, कांदा वगैरे परतून घेऊया. बघा मित्रांनो, हा चिकनचा रस्सा, हा चिकन अरोमा खूप छान येतोय, म्हणजे स्मेल खूप छान येतोय. बघा बिना पाण्याचं हे केलं आहे, पाणी बघा घेतलं सुटलं. चला पुन्हा झाकण ठेवूया त्याला. मित्रांनो हे बघा इकडे चिकन वडे बनतात. हे बघा इकडे चिकन वडे बनतात, इकडे मोठे आहे हे बघा चुलीवरती ते पण.
तर तिकडा कोण मला कसंच काय
हे बघा हा इकडून दिसणारा घराच्या समोरून निसर्ग बघा, पुन्हा पुन्हा दाखवतोय. समोर दिसत ते रोड आहे. पूर्वी पहिली शेती करायची लोक, आता कोण शेती करत नाही. आणि इकडे गणपतीचं मंदिर आहे. मित्रांनो चाललं राऊंड मारायला सासरवाडीला. बघा आता इकडे रस्ता बघा. ए चला मित्रांनो, रात्रीचे वाजलेत साडेआठ. हे बघा, आणि आम्ही नदीमधून आलोय आता. हे बघा मच्छी घेऊन आलो, बऱ्यापैकी मच्छी भेटले. हे बघा कालसर वगैरे. गेलो पण काहीतरी फायदा झाला. चला आता जेवण खाऊन घेतो मस्तपैकी थोडा, आणि मग भेटतो तुम्हाला.
आली. दादासला अर्धे पीठ.
ते तर देणार आहे, थोडी नाही देणार आहे.
नाही नाही, विचारायला. त्याला घे. काय एवढं काय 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 हे.
शुभ सकाळ मित्रांनो. चला आज परतीचा प्रवास आहे. घरातून काय दाखवलं ना तुम्हाला, आणखी उशीर झाला होता. हे बघा आता वीर रेल्वे स्टेशनला आलो आहे. इकडे बघा. चला आता ट्रेनची वाट बघूया आणि निघूया, आणखी रात्री पण खूप उशीर झाला होता. खालून दर्यातून येऊन वगैरे तर जेवायला गेलो, नंतर मग मित्रांसोबत टाईमपास करत होतो, तर काहीतरी दीड वाजला घरी यायला. इकडे हा असा आहे वीर स्टेशन. चला आता गाडीची वाट बघूया.
हे बघा इकडून दिसणार नजारा बघा, इकडे समोर दिसतंय ना ते आमचं गाव आहे. इकडे आमचं गाव आहे इथे बाजूला राईट साईडला. इकडे भाई आहेत आणि भाऊ मेस्त्री. चला त्या ट्रेनची वाट बघूया. आता प्रवास कसा होतोय काय माहिती नाही, बसायला भेटेल नाही भेटेल, गर्दी किती आहे ते. चला आता गाडीत गेल्यावरतीच माहिती पडेल. चला मित्रांनो, वीरवरून गाडी सुटले बघा, आता निघालं. तर कधी पोचते काय सांगू शकत नाही. मध्ये जेवढं तुम्हाला दाखवण्याची शक्यता होईल तेवढेच दाखवेन.
काय रे?
बघा
<laughs> हा.
सकाळची दिवा एक्सप्रेस इथं मानगावलाच क्रॉसिंग झाली याची.
बघ मोबाईलला अंकुश रेकॉर्ड करतो.
हे बघा
हात दाखव, हात.
काय बैल
हात काढला काय बाहेर?
मग आती हात काढते बाहेर तर.
हात काढलाच का?
ए गड्या!
हा.
चला
हा, चल.
मित्रांनो, साडे दहा वाजलेत आणि आता आलोय कोलाडला. हे बघा कोलाड स्टेशनला आलो, रोहायला आलो, भेल घेतले. रोहा स्टेशन बघा गाडी रोहायला आली, दहा मिनटं अगोदर आली, पण बरोबर अकरा वाजताच गाडी सुटते इथून. पण थोडी तकलीफच आहे, पब्लिक पण पुरा रोडवरतीच आहे. चला मित्रांनो, आता रोहा सोडलाय. रोहायला गाडी थोडी दहा मिनटं अगोदर आली होती, पण बरोबर इथून अकरा वाजता गाडी सुटते. त्यामुळे बघा गाडी एकदम परफेक्ट टायमावरती आहे. आता अर्धा तास लेट होते ती गाडी पुरी, आता बरोबर एकदम परफेक्ट टायमावरती आहे.
चला मित्रांनो, आता पोहोचलो आपण पनवेलला. बघा वाजले बारा चव्वेचाळीस. आलो दिव्याला उतरलो. समोर बघा गर्दी एवढी नाही आहे, गाडी खालीच आहे, बऱ्यापैकी गाडी खाली होती. तर उद्यापर्यंत गर्दी भेटेल. चला आता दिव्याला आहे तर लोकल ट्रेन पकडतो आणि मग निघतो. तुम्हाला पण मी डायरेक्ट घरी जाऊनच भेटतो. चला बाय. चला मित्रांनो, तर जस्ट घरी पोहोचलोय. बघा किती वाजले येई येईपर्यंत इकडे पावणे तीन झाले. तर चला आता पहिले थोडीशी चहा पिऊन घेतो आणि मग सांगतो जेवाय जेवायला, कारण की जर त्या प्रवासातून आलो की पहिले चहा घेतो, जरा फ्रेश वाटेल. चला आता फटाफट बॅगेतलं सामान काढून घेतो.
खेकडे कधी भेटले तुम्हाला?
हे बघा मित्रांनो, गावावर आणले बघा, काल घेतले नाही ते खेकडे खेकडे घेतले ते आहेत. आणि इकडे आईने कोलंब्या दिल्या. आणि हे रात्री आपण पकडली होती ना ती मच्छी आहे खाली. आणि ट्रेनमधून भाजी भेटली ती घेऊन आलो, घेवडी आणि गवार. आणि ही आपली गावची गवार आहे. आणि नेहमीप्रमाणेच बघा चटणी बस. आणि हे आम्ही नेहमी गावचेच बटर खातो, त्यामुळे आम्ही हे गावचे बटर आणि मस्का पाव आणले. ह्याच्यामध्ये काय आहे काय माहिती नाही, पीठच आहे वाटतं, मसाला आहे मसाला जो मे महिन्यात बनवणार तो तो मसाला आहे. तर आम्ही थोडा थोडा घेऊन येतो. चला. आणि हे इकडे तांदूळ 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 आणि पीठ. चला मित्रांनो, ही अशीच छोटीशी व्हिडिओ होती गावचा प्रवास. मी ह्या टायमाला तुम्हाला काही शेतावरचं वगैरे दाखवायला भेटलं नाही, कारण की शेतीची कामं थोडी स्टॉप केले आहेत, पाऊस पडतो त्याच्यामुळे. तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ आता इथंच संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.